नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 3 मार्च आणि 3 मार्च आपण पाहतोय महत्वाचे 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश जो पोलीस भरती किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा करंट अफेअर आपल्याला उपयुक्त असावा, सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असणारा चालू घडामोडी. ठीक आहे, दररोज आपण पाहतो सकाळी 6:30 वाजता. ओके, ठीक आहे मित्रांनो, थोडासा आज माझा आवाज खराब आहे तो समजून घ्या जरा. 3 मार्च जागतिक वन्यजीव आपण दिवस साजरा करतो. लक्षात ठेवा, वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे आपण साजरा करतो 3 मार्च हा दिवस. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, बानू मुश्ताक यांचा हार्ट लॅम्प हा लघुकथा संग्रह 2025च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी यादीत समाविष्ट झालेला पहिला कोणत्या भाषेतील साहित्यिक ग्रंथ ठरला आहे? तर तो भारतीय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कन्नड भाषेमध्ये तो ठरलेला आहे. ऍक्च्युली थोडं आपण डिटेल पाहूया. दीपा भास्ती नावाच्या ज्या व्यक्ती आहेत यांनी अनुवादित केलेले पुस्तक दक्षिण भारतातील उपेक्षित मुस्लिम समुदायावर प्रकाश टाकते. कन्नड साहित्यासाठी एक ऐतिहासिक टप्पा ठरणाऱ्या विनोदी, जिवंत आणि भावनिकदृष्ट्या शक्तिशाली कथाकथनांचे न्यायाधीशांनी कौतुक केले. म्हणजे ऍक्च्युली आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार यादीत समावेश झाला, पण तो सगळं डिटेल सांगितलेलं त्यासाठी काय केले मित्रांनो, बानू मुश्ताक यांचा हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रह 25च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी यादीत समावेश झाल्यानंतर कुठला अनुवादित आहे? कन्नड भाषेतील अनुवाद आहे. ठीक आहे, ओके, चलो दुसरा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन दुसरा. अमेरिकेच्या नागरिकत्वासाठी ट्रम्प यांचा टिंबटिंब दशलक्ष डॉलरचा गोल्ड कार्ड व्हिसा ठरवण्यात आला आहे. तर 5 दशलक्ष डॉलरचा गोल्ड कार्ड ठरवण्यात आलेला आहे. ट्रम्प यांनी EB-5 कार्यक्रमाऐवजी 5 दशलक्ष डॉलरचा गोल्ड कार्ड व्हिसाची घोषणा केली, ज्यामुळे श्रीमंत गुंतवणूकदारांना अमेरिकन नागरिकत्वाचा मार्ग उपलब्ध झाला. सध्याच्या EB-5 कार्यक्रमात ज्यासाठी अमेरिकन नोकऱ्या निर्माण करण्यासाठी 800 ते 1 मिलियन 1.5 मिलियन गुंतवणूक आवश्यक आहे, तो आता फसवणूक आणि गैरवापरामुळे टीकेला सामोरे जात आहे. नवीन व्हिसाचा उद्देश उच्च निव्वळ संपत्ती असलेल्या व्यक्तींना आकर्षित करणे आहे, ज्यामुळे आर्थिक गुंतवणुकीद्वारे ग्रीन कार्ड विशेषधारक दिले जातात. ठीक आहे, लक्षात ठेवा, गोल्ड कार्ड 5 दशलक्ष आता डॉलरचा टप्पा सांगितलेला आहे. ठीक आहे, ओके. कुसुमाग्रजांचे शिरवाडे होणार टिंबटिंब गाव होणार आहे. तर काय होणार आहे मित्रांनो, तर कवितांचे गाव होणार आहे. लक्षात ठेवा, कुसुमाग्रजांचे शिरवाडे जे गाव आहे ते आता कवितांचं गाव होणार आहे. मराठी भाषा गौरवदिनी उदय सामंत यांच्या हस्ते आज पहिल्या दालनाचे उद्घाटन झाले. त्यानुसार शिरवाडेवाणी हे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील छोटेसे गाव आता राज्यात दुसरे कवितांचे गाव म्हणून शासन स्तरावर जाहीर करण्यात आले आहे.
ज्या राज्यात यापूर्वी थोर कवी मंगेश पाडगावकर यांचे उभादांडा वेंगुर्ले हे गाव पहिले कविताचे गाव करण्यात आले होते. त्याच धर्तीवर कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचे शिरवाडे गाव विकसित होणार आहे. 27 फेब्रुवारी रोजी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला आणि त्यावेळेस हा ठराव मांडण्यात आला. कवितांचे दुसरे गाव, पहिले गाव कोणते मित्रांनो? उभा दांडा. पुढे चौथा प्रश्न, भारतीय नौदलाने INS Guldar ही जहाज कोणत्या राज्याला देण्यात आले आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेले आहे. पुढे पाचवा प्रश्न, 2025 मध्ये पंतप्रधान मोदी जागतिक मान्यता रेटिंगमध्ये कितवे स्थान पटकावले आहे? तर असं म्हटलं तर की पहिले स्थान पटकावलेले आहे. PM Narendra Modi 75% लोकांनी पसंती दिली असून त्यानंतर मेक्सिकोच्या क्लाउडिया शेनबॉम 66% आणि अर्जेंटिनाच्या जेवियर मायली 65% यांचा क्रम लागतो. पहिला क्रम लक्षात ठेवा आपल्या देशाचे नरेंद्र मोदी, दुसरे मेक्सिकोचे आणि तिसरे अर्जेंटिनाचे. डोनाल्ड ट्रम्प 52% लोकांच्या पसंतीसह पाचव्या क्रमांकावर आहे. स्वित्झर्लंडच्या करीन केलर सटर हे 56% यांच्या मागे आहेत. आणि मॉर्निंग कन्सल्टच्या सर्वेक्षणात 21 ते 17 जानेवारी 25 जागतिक नेत्यांना मान्यता रेटिंगच्या आधारे क्रमवारी लावण्यात आली. त्यावेळेस मोदी यांना प्रथम स्थान मिळाले. 75% लोकांनी त्यांना पसंती दिली आहे. सहावा प्रश्न, जपानमध्ये जन्मदरात सलग कितव्या वर्षी निच्चांकी पातळीवर पोहोचला? तर सलग 9व्या वर्षी निच्चांक पातळीवर पोहोचलेल्या मित्रांनो, सलग 9 वर्ष त्यांची जन्मदराची जी घट होत चाललेली आहे. 24 मध्ये जपानचा जन्मदर हा एक विक्रमी निच्चांकी पातळीवर पोहोचला. जपानमधील जन्मदरात सलग 9व्या वर्षी घट झाली. 24 मध्ये हा दर ऐतिहासिक निच्चांकी पातळीवर पोहोचला आहे. आरोग्य मंत्रालयाच्या प्राथमिक आकडेवारीनुसार 24 मध्ये जपानने 7,20,998 बाळांचा जन्म दिला आणि यात मित्रांनो खासियत काय, परदेशी नागरिकांचा समावेश होता. 23 मध्ये 7,58,000, 5% कमी झाले. आणि 1899 मध्ये सरकारने डेटा ट्रॅक करण्यास सुरुवात केल्यापासून जन्माची संख्या सर्वात कमी झाली. म्हणजे 1899 पासून ती कमी कमी होत चालली, लक्षात, म्हणजे तेव्हापासून ही सर्वात कमी झालेली उच्चांक कधी 24 मध्ये. आणि सलग 9 वर्ष जपानची जन्मदरात घट होत चाललेली आहे. पुढे सातवा प्रश्न, टिंबटिंब यांना बनारस लीट फेस्ट पुरस्कार 25चा जिंकला, तर राजकमल झा यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, राजकमल झा यांच्या the patient in bed number 12 या कादंबरीसाठी Ruskin Bond fiction book award श्रेणीमध्ये बनारस लीट फेस्ट अवॉर्ड जिंकला. बनारस लीट फेस्ट 25च्या कार्टेन रेझर या कार्यक्रमात या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. मुख्य महोत्सव 7 ते 9 मार्च रोजी ताज बनारस येथे होणार आहे.
या कार्यक्रमात काशीनाथ सिंह आणि भारतेंदु हरिश्चंद्र यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान केला. कुणाला मित्रांनो? काशीनाथ सिंह यांना भारतेंदु हरिश्चंद्र जीवन गौरव पुरस्कार प्रदान केला जाईल. कुणाला? काशीनाथ सिंह यांना. ठीक आहे, ओके. बनारस लीट फेस्ट पुरस्कार कोणाला मिळाला? राजकमल झा. त्यांचं पुस्तक कोणतं? The patient in bed number 12. ठीक आहे, ओके. चला, 10वा प्रश्न, नीती आयोगाच्या सीईओचा कार्यकाल एका वर्षासाठी वाढवण्यात आला आहे, त्यांचे नाव काय आहे? तर उत्तर आहे BVR Subrahmanyam. लक्षात ठेवा, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष देशाचे पंतप्रधान असतात. सुमन के बेरी जर पाहायला गेल्या त्या उप अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. एक वर्षांनी त्यांना वाढवण्याचा निर्णय दिला आहे आणि BVR Subrahmanyam February 23 मध्ये 2 वर्षासाठी नीती आयोगाच्या सीईओ म्हणून नियुक्त करण्यात आले होते. पुन्हा त्यांचा एक वर्ष वाढवलाय. नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015, मुख्यालय नवी दिल्ली. अध्यक्ष सांगितलं मला नरेंद्रजी मोदी, उपाध्यक्ष सुमन के बेरी आणि CEO BVR Subrahmanyam. ठीक आहे, नेक्स्ट 9वा प्रश्न, फेब्रुवारी 25 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 10वा प्रश्न, बातमीत असलेले मणिकरण तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये आहे. काय आहे आपण थोडं डिटेल पाहूया मित्रांनो, थोडासा माझा आवाज खराब आहे, थोडं समजून घ्यावा आज एक दिवस. फेब्रुवारी 25 मध्ये गरम पाण्याच्या झऱ्यांची सोय करण्यासाठी मणिकरण ते कोसाल पर्यंत पाणी हस्तांतरित करण्याच्या प्रस्तावाला स्थानिक लोकांमध्ये विरोध झाला आहे. मणिकरण हिमाचल प्रदेशातील एक लहान शहर आहे जे गरम पाण्याचे झरे आणि धार्मिक महत्त्व यासाठी ओळखले जाते. हे पार्वती नदीच्या काठावर पार्वती खोऱ्यात 1829 मीटर उंचीवर वसलेले आहे. हे शहर नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे, ज्यात बरे करण्याच्या गुणधर्म आहेत. असे मानले जाते की पाणी किरणोत्सर्गी आणि संधिवातासाठी फायदेशीर आहे. ठीक आहे, हिमाचल प्रदेशमध्ये लक्षात ठेवा मणिकरण तीर्थक्षेत्र. पुढे 11वा, कोणत्या प्रेरणादायी गीताला महाराष्ट्र राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार 25 जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे आनंदी मी अनंत मी हा पुरस्कार या पहिल्यांदा जाहीर झाला, लक्षात ठेवा. छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार आनंदी मी अनंत मी. पुढे 12वा, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे संतोष दानवे यांची निवड झालेली आहे. 13वा प्रश्न, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे राहुल कुल यांची निवड झालेली आहे. पुढे नेक्स्ट, सिडनी क्लासिक 25 चा किताब कोणी जिंकला आहे? तर उत्तर आहे सौरभ घोषाल यांनी जिंकलेला आहे. अलीकडे CISF ने प्रशिक्षण केंद्राचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? तो उत्तर आहे, लक्षात ठेवा, सिंपल आहे, चोल राजपुत्र राज आदित्य यांच्या नावावर ठेवलेले आहे. इसवी सन 949 इसवी सन पूर्व थक्कोलमच्या लढाईत शहीद झालेल्या चोल राजपुत्राच्या स्मरणार्थ CISF ने अरक्कोनम येथील आपल्या भरती प्रशिक्षण केंद्राचे नाव आता राज आदित्य चोलन थक्कोलम असे ठेवले आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, दिया सलाई हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? दिया सलाई हे आत्मचरित्र कैलास सत्यार्थी यांनी लिहिले आहे. आपण डिटेल पाहूया. नोबेल पारितोषिक विजेते कैलास सत्यार्थी यांच्या दिया सलाई आत्मचरित्रावर Indira Gandhi National Centre for Arts येथे चर्चा झाली, ज्यामध्ये माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे होते. कैलास सत्यार्थी एक भारतीय समाजसुधारक आहेत, ज्यांनी भारतातील बालमजुरी विरुद्ध मोहीम चालवली आणि शिक्षणाच्या सार्वत्रिक हक्काचे समर्थन केले. त्यांचं आत्मचरित्र आहे दिया सलाई, लक्षात असू दे. पुढे 17वा प्रश्न, नीती आयोगाने एम्स नवी दिल्लीच्या कायापालट करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. या समितीचे अध्यक्ष कोण असतील? तर उत्तर आहे VK Paul असतील. नीती आयोगाने एक समिती स्थापन केली आहे जी एम्स नवी दिल्लीला वैद्यकीय संशोधन आणि सरावासाठी प्रमुख संस्थेत रूपांतरित करण्यासाठी रोडमॅप तयार करेल. हे एम्स मधील विद्यमान प्रणाली आणि प्रक्रियाचे प्रशिक्षण करेल, त्यांच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण सुधारणा प्रस्तावित करेल. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 18वा, कोणत्या राज्य सरकारने सर्व शाळांमध्ये तेलुगू हा अनिवार्य विषय म्हणून सुरू केला आहे? तर तेलंगणा राज्याने तो केलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 19वा, माउंट फॅटेल ज्वालामुखी अलीकडे कुठे मोठ्या प्रमाणात मिथेन उत्सर्जित झाला आहे? तर इथोपिया येथे झालेला आहे. उत्तर इथोपियामधील असलेल्या माउंट फॅटेलने एक प्रचंड मिथेन प्लम सोडला, ज्याने शास्त्रज्ञांना आश्चर्यचकित केले आणि हवामानाची चिंता वाढवली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा इथोपियामध्ये. पुढे 20वा प्रश्न, अलीकडे फेब्रुवारी महिन्यात भारताचे GST संकलन किती टक्क्यांनी वाढून 1,84,00,000 कोटी रुपयावर पोहोचले आहे? तर 9.1%, लक्षात ठेवा 9.1%. आणि आपल्या सर्वांसाठी आजचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाने नवी बॉर्डर लाईन स्थापित केली आहे? ऑप्शन आहे बांगलादेश, भूतान, श्रीलंका, पाकिस्तान. कोणता ऑप्शन करेक्ट आहे आपण कमेंटमध्ये नक्की उत्तर द्यावं, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि ताकदीचा असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न बघितले, पाहिले इथे आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक प्रश्न आपण कव्हर करणं गरजेचं आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.